तुप्पा बळीरामपूर धनेगाव येथील समस्त गावकरी मंडळीच्या वतीने गेल्या 25 वर्षापासून श्री हरिभक्त पारायण गुरुवर्य किसन महाराज बरबडेकर यांच्या प्रेरणेने दरवर्षी तीन शिव हनुमान मंदिर येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी दिनांक 9 मे ते 16 मेपर्यंत 26व्या अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 9 मे रोजी आनंदमय वातावरणात उत्साहात या सप्ताहाला सुरुवात करण्यात आली. 7 दिवस या ठिकाणी पहाटे 4 ते 6 काकडा आरती, 6 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, 10 ते 1 गाथा भजन, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, त्यानंतर रात्री 9 ते 11 हरिकीर्तन होणार आहे. तसेच दिनांक 16 मे रोजी या सप्ताहाची सांगता श्री हरिभक्त पारायण माधव महाराज गीते यांच्या काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. काल्याच्या कीर्तनानंतर भाविक भक्तांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे.
अखंड हरिनाम सप्ताह आज 9 मे या दिवसपासून 7 दिवस म्हणजे 16 तारखेपर्यंत चालू आहे.
काय काय आयोजन केलं सकाळी?
येथे म्हणजे दररोज सकाळी काकडा होईल, मग दुपारी सकाळी आणि ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी गाथ्यावरचं भजन, परत सांच्यापारी हरिपाठ, त्यानंतर मग कीर्तन.
आणि शेवटी
काल्याचं कीर्तन गीते महाराज, माधव गीते कोले.
मी राम बालाजी शिंदे, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी, बळीरामपूर. आज इथे तीन शिव हनुमान मंदिर, तुप्पा बळीरामपूर, धनेगाव, तालुका जिल्हा नांदेड येथे अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन केले. गेल्या 26 वर्षापासून आयोजन केले जाते. तरी यावर्षी दिनांक 9/5/2024 पासून ते दिनांक 16/5/2024 पर्यंत सप्त्याचे आयोजन केलेले आहे. सप्त्याची सुरुवात सकाळी काकडा आरती, पुन्हा ज्ञानेश्वरी पारायण, गाथा कीर्तन, हरिपाठ व हरिकीर्तनाने होणार आहे. सप्त्याची सांगता 16/5/2024 रोजी ह.भ.प. माधव महाराज गीते, पोलीसवाडी यांच्या काल्याच्या कीर्तनाने होणार आहे व लगेच 10 ते 12 काल्याचे कीर्तन झाल्याच्या नंतर महाप्रसादाचे आयोजन गावकऱ्याच्या वतीने केले आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती.
मी संतोष लक्ष्मण सपुरे, तीनशिव हनुमान मंदिर येथे आम्ही राहतो आहेत. तरी आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलेलं आहे. 9 ते 16 तारखेपर्यंत, 9/5/2024 ते 16/5/2024 या तारखेत आयोजन केलेलं आहे. तरी आम्ही दररोज हरिकीर्तन संध्याकाळी 8 ते 11 यावेळेस ठेवलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या हरिकीर्तनाचा लाभ घ्यावा.
श्री तीनशो हनुमान मंदिर या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाला प्रारंभ झालेला आहे. आज दिनांक 9/5/2024 या रोजीपासून दिनांक 16/5/2024 या रोजीपर्यंत या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचा प्रारंभ झालेला आहे. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहभाग नोंदवावा अशी सर्व गावकऱ्याची विनंती आहे. धन्यवाद.
श्री हरिदास रामराव शेवडीकर, राहणार बहिरामपूर. या नगरीमध्ये तीनशे हनुमान मंदिर, बहिरामपूर, धनेगाव, तुप्पा अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रम आज दिनांक गुरुवार 9/5/2024 ते गुरुवार 16/5/24ला काल्याचं कीर्तन व तसेच आमचे गेल्या 26 वर्षापासून आमची सेवा सुरू आहे. सर्व तिन्ही गावाच्या गावकऱ्यांना सहकार्य करून आमचा अखंड हरिनाम सप्ताह सदैव चालू आहे. सहकार्यामुळे आम्हाला चांगला प्रसाद भेटतो.